ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे सुमन सांगायला लागते की त्यांनी मला धमकी दिली होती आणि मी त्यांचं सत्य सांगणार होती. तेव्हा इथे रविराज बोलतात की तू काय त्यांचं सत्य सांगणार होतीस? तेवढं सुमन सांगायला लागते की यांचं आणि महिपतचं काहीतरी नातं आहे, कारण की त्या दिवशी मी त्यांचा पाठलाग करत मी महिपतच्या घरपर्यंत गेली होती. तेव्हा रविराज सांगायला लागतात की मागच्या वेळी पण मी त्याला महिपतच्या माणसावर बघितलं होतं, पण त्या तू सांगतेस त्याच्यामुळे मला काही फारसं आश्चर्य वाटत नाही आहे. तेव्हा इथे सुमन सांगायला लागतात की खूप गोष्टी दडलेल्या आहेत. मी ज्यावेळी त्यांचा पाठलाग करत गेले होते तेव्हा मला कळलं की ह्याच्यामध्ये तन्वी पण इन्व्हॉल्व आहे. हे ऐकल्यानंतर रविराज गडबडतात आणि बोलते तन्वी? तेव्हा सुमन बोलते हो. तेव्हा इथे रविराज बोलतात की तिला बाहेर काढण्यामध्ये या नागराजचाच हात आहे की काय? पण रविराज गैरसमज करून घेतात, पण ते नागराजचा पाठलाग करत त्यांना खरी माहिती मिळणार असते. तेव्हा इथे रविराज नागराजचा पाठलाग करतात तेव्हा तो बघ ते बघतात की हा नागराज काय करतो आणि या सगळ्यामध्ये तो महिपत बरोबर का आणि त्याला का मदत महिपतची मदत पाहिजे. तेव्हा आणि रविराज नागराजचं बोलणं ऐकतात. तेव्हा नागराज बोलायला लागतो की तेव्हा नागराज बोलायला लागतो की महिपत शेठ, प्रिया बेलवर सुटून आली आहे आणि ती काय ना काय कारस्थान करायला आता तयार होणार. तेव्हा महिपत सांगायला लागतो की या खोटारड्या तन्वीला आपणच तयार केलेलं आहे, त्यामुळे आपण ही जर आपल्या डोक्यावर मिरा वाटायला लागली तर आपलं काय खरं नाही. आणि नागराज सांगायला लागतो की ती खोटारडी तन्वी आहे आणि ती आपल्या ते सत्य आपल्यालाच माहिती आहे, पण हे सत्य दादाला कळलं ना आणि ती आपल्याला पोचवायला कमी नाही करणार. आणि हे सत्य ऐकल्यावर रविराज चांगलेच गडबडतात.